Wardha जिल्ह्यात आज दिनांक 14 जुलै 2024 रोजी ग्रामपंचायत कार्यालय रोठा नागठाणा अंतर्गत येत असलेल्या नागठाणा या गावात शेतावर डवरणी करीत असताना अचानक वादळ पाऊस सुरू झाला. तेव्हा शेतकरी मनोज आकरे यांच्या शेतात संजय आडे वयवर्ष 45 यांनी डवरणी थांबवली व रस्त्याने जात असताना अचानक वीज कोसळली आणि त्यात दोन्ही बैल मृत्युमुखी पडले. शेतकऱ्यावर ऐन हंगामात कामाच्या दिवसात बैल जोडी मरण पावल्यामुळे मोठे संकट ओढवले तरी प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे असे मत शेतकरी योद्धा अमोल ठाकरे यांनी मांडले. परंतु त्यावेळी शेतमजूर संजय आडे हे थोडक्यात बचावले. त्यांना सुद्धा पाठीला थोडी इजा झाली असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे या घटनेचा स्थानिक प्रशासन व जिल्हा प्रशासनाने ताबडतोब पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. Bureau reporter Shankar Parsake, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.